नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज सहा जून शिवराज्याभिषेक सोहळ्याचा दिवस, प्रचंड उत्साहाचा दिवस आहे. रायगड रायगडावर प्रचंड उत्साहामध्ये हा स्वराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो. तसं पाहिलं ही इतिहासातील फार मामूली गोष्ट नाही. एखाद्या राजाचा सोहळा, शिवराज्याभिषेक सोहळा होणं इतकी ती मामूली गोष्ट नाही, कारण राजे अनेक झाले आणि अनेकांचे राज्याभिषेक सोहळे पण झाले, पण शिवछत्रपतींचा शिवराज्याभिषेक सोहळा ही एक इतिहासातली साधी आणि मामूली गोष्ट नाही. तर अख अखंड हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये हे स्वराज्याचं धगधगतं पान आज उमटलं गेलेलं आहे. कारण हिंदुस्थानात इतिहास पाहिला तो हा पराभूतांचा इतिहास आहे आणि इतिहासावर खरी विजयाची मोहर आजचे दिवस उमटली गेलेली आहे. आणि गुलामगिरीमध्ये स्वाभिमान हरवलेल्या माणसामध्ये एक स्वराज्याची, स्वप्रेरणेची, स्वाभिमानाची फुंकर देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी आजच्या दिवशी केलेलं आहे. आक्रमण करते जेव्हा ह्या भूप्रांतावर आक्रमण करीत ते फक्त भूभाग जिंकून घेत नव्हते, ते फक्त प्रांत काबीज करत नव्हते, तर तिथल्या समाज रूढी परंपरेवर ते कब्जा करत होते, इथल्या धर्मावर ते घाला घालत होते, इथल्या माणसाच्या माणुसकीवर ते घाला घालत होते, तिथं घाव करत होते. एक माणूस म्हणून जगण्याचे अधिकार ते नाकारत होते. जुलमी राजवटी तिथं प्रत्येक माणूस झेलत होता आणि त्या सुलतानी टाच सुलतानी सत्तेच्या टाचाखाली अख्ख्या महाराष्ट्रातली माणसं चिरडून जात होती. आता फार काही चांगले होणे नाही, जिकडं पाहावं तिकडं अंधार आहे आणि गुलामगिरी हेच आपलं जीवन आहे असंच माणसं स्वीकारत होते. खरं तर पाहिलं तर मराठ्यांच्या रक्तामध्ये शौर्य आहे, मराठ्यांच्या रक्तामध्ये पराक्रम आहे. पण शौर्य पराक्रम कुठे करायचा, कुणासाठी करायचा? आदिलशाह, कुतुबशाह, निजामशाह ह्या तीन सत्तेंचं प्राबल्य इथं होतं आणि ह्यांच्यासाठी आपण लढायचं. मराठ्यांनीच मराठ्यांचं रक्त सांडायचं, मराठ्यांनीच आपल्या आया बहिणीची कपाळ वंडी करायची. इथं प्रत्येक थेंब थेंब रक्त मराठ्यांचं सांडत होतं आणि सत्ता मात्र आक्रमण करते करत होते आणि गुलामगिरीचं जीन आपल्या वाट्याला आलं होतं. आणि इतका खिचपत पडलेल्या माणसामध्ये एक स्वाभिमानाची फुंकर, प्रेरणेची फुंकर, स्फुलिंग चेतवणारी एक घटना घडली होती. मासाहेब जिजाऊंना स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांना ते साकार करण्यासाठी रायरे पिंड रायरेश्वराच्या पिंडीवर रक्ताभिषेक केला आणि एकच हाक दिली, हर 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 महादेव, हर हर महादेव युद्ध गर्जना आहे. ही सह्याद्रीच्या कडे कपारीत घुमली. अख्खा मावळा प्रांत जागा झाला, मावळा प्रांत जागा झाला. कुठल्या जाती धर्माचा विषय नाही, प्रत्येक जाती धर्माचे लोक म्हणजे मावळे आणि सर्व मावळे प्रत्येक जाती धर्माचे लोक शिवा शिवछत्रपतीच्या हाकेला ओ देऊन आले.
मग छातीच्या ढाली झाल्या, गवताचे भाले झाले, प्रत्येकाने प्राण हाती घेतले. कशासाठी? तर स्वराज्यासाठी. का? तर राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. अशी पटवून देण्यामध्ये शिवछत्रपतींनी भूमिका घेतली आणि राज्य झालं पाहिजे ही श्रींची इच्छा आहे आणि त्यासाठी आपल्याला लढलं पाहिजे. प्रत्येकाने आपला प्राण हाती घेतला, प्रत्येकाने आपलं रक्त सांडलं, कुणी आपल्या पोटचा गोळा गमवला, कुणी कुंकू कपाळी पुसलं, त्याच्यातून हे स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्य निर्माण झालं ते त्यागातून निर्माण झालं, कुठल्या स्वार्थातून नाही. आणि स्वराज्याचं जर काही शिकायचं असेल तर त्याग, त्याग हेच स्वराज्याचं प्रतीक राहिलेलं आहे, हीच प्रेरणा राहिलेली आहे. जर तुम्हाला काही करायचं असेल तर अगोदर त्याग करा, म्हणजे स्वराज्य निर्माण होतं. पण स्वराज्य निर्माण झालं, फार मोठी किंमत देऊन निर्माण झालं होते, सहजासहजी नव्हती गोष्ट. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांनी सारं घडलं होतं. पण सारे इतका त्याग करूनही आपण राजे आपण जरी म्हणत असलो तरी आपल्याला जगाने मान्यता दिली पाहिजे आणि खरं आपण राजे झालो पाहिजे. मग राजा तर आहे, मग राज राज्य तर आहे, पण राजा असला पाहिजे. मग शिवछत्रपतींनी आजच्या दिवशी Shivrajyabhishek सोहळा करून घेतला. सोहळा कसा करायचा तो तो हिंदू धर्म परंपरेप्रमाणे, वैदिक परंपरेप्रमाणे तो केला गेला पाहिजे. ह्या गोष्टीला विरोध झाला. ठीक आहे, आपल्या धर्मामध्ये आपल्याला Shivrajyabhishek सोहळा आपला विरोध होतो, पण त्यांना त्यांनी जुमानलं नाही. आपल्या सत्तेच्या बळावर त्यांनी, म्हणजे शिवछत्रपती हे धर्म अभिमानी नव्हते, पण धर्मपालक जरूर होते. त्यांनी धर्माच्या परंपरेप्रमाणे, धर्माच्या पालनाप्रमाणे Shivrajyabhishek सोहळा करून घेतला. ज्यांना मंत्र म्हणायचे नव्हते त्यांना मंत्र म्हणायला लावले आणि शिवराज्य सोहळाच्या दिवशी करून घेतला. Shivrajyabhishek सोहळा करून घेतल्यानंतर जी काही घटना ह्या हिंदुस्थान इतिहासामध्ये घडत होती ती अद्वितीय होती. कारण आक्रमणकर्त्याला हा चाप होता की आता स्वतःच राज्य निर्माण झालं म्हणजे स्वतःची कालगणना असली पाहिजे. मग छत्रपतींनी आपलं स्वतःच शिवशक सुरू केलं. आपलं स्वतःच राज्य झालं म्हणजे आपलं स्वतःचं नाणं असलं पाहिजे. त्यांनी नाणे पाडून घेतले, स्वतःची राजमुद्रा असली पाहिजे. राज राज दरबार ते भरू लागले. प्रत्येक गोष्ट राजा असतो तर राजानं केलं पाहिजे ते सारं त्यांनी केलं. परकीय प्रवासी असतील, परकीय मान परकीय मान्यवर असतील, अनेक राजांचे प्रमुख अतिथी तिथे उपस्थित होते. या सर्वांमध्ये फक्त राजाची प्रतिष्ठा व्हावी आणि हे स्वराज्य जगविख्यात व्हावं, याचा प्रसार व्हावा आणि याला समाज मान्यता मिळावी म्हणून सारा खाटोटोप शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता. म्हणजे हिंदुस्थानाच्या पराभूत इतिहासावर हे धगधगत स्वराज्याचं पान आजच्या दिवशी उमटलं, हाच खरा आपले अभिमान आहे, हीच खरी आपली प्रेरणा आहे.
आता याच्यामध्ये पुन्हा शिवराज्याभिषेक सोहळा का हिंदू साम्राज्य दिन अशा पद्धतीचे वाद तयार झाले. वाद काही असो, जे तो आपापल्या परीनं यासाठी इतिहासा इतिहासाचे अनेक आपल्या स्वार्थासाठी, आपल्या हेतूसाठी त्याचा वापर केला जातील. पण जी घटना घडली ती खरंच गुलामगिरी नाकारणं आणि स्वाभिमानात स्फुलिंग चेतवणारी घटना होती. प्रत्येक भारतीयांचा ऊर आजच्या दिवशी अभिमानानं फुलून आला पाहिजे, कारण आम्ही परकीय आक्रमणांना लाथाडून आमचं राज्य निर्माण केलं, आमचं शक सुरू केलं, आमची नाणी पाडली, आम्ही आमची राजमुद्रा तयार केली, आम्ही स्वतंत्र राजे झालो, आम्ही आता कोणाचे मांडलिक नाहीत. आणि हीच जी काही म्हणजे गुलामगिरीवर फुंकर मारण्याची प्रक्रिया होती ती खरी आज आज आजच्या दिवशी खरी झाली होती. तीच खरी आपली प्रेरणा. शिवराज शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही त्याग करा, त्याग करण्याची तयारी ठेवा आणि कितीही प्रसंग कठीण असाल, किती प्रतिकूल परिस्थिती असेल, एखादं स्वप्न पाहिलं एकीनं, जिद्दीनं आणि खऱ्या अर्थानं पेटून नेलं तर ते साकार होतं, कारण ते आजच्या दिवशी झालंय. हीच खरी आपली प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं आणि तो आजचा दिवस आहे. या अख्ख्या हिंदुस्थानाला ही एक प्रेरणा आहे. कारण राजे तर अनेक होते, सोहळे तर अनेकाचे होतात, पण शिवछत्रपतीचा सोहळा या हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये खरंच वेगळा आहे आणि तीच खरी प्रेरणा आहे. कारण हिंदूंना स्वतःचं राज्य निर्माण सर्व राजकीय म्हणजे सर्व परकीय आक्रमणकर्त्या सत्तांना झुगारून स्वतःचे राज्य निर्माण केलं होतं. पुन्हा त्यांनी आपलं स्वतःचे मंदिर असतील, स्वतःचे धर्म असतील, स्वतःचे सामाजिक रूढी असतील आणि संस्कृती रक्षण असेल, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला शिवशाही म्हणून ओळखलं जातं. इतकं आदर्श राज्य भूतलावर अजून तरी झालेलं नाही असं इतिहासकार म्हणतात, अभ्यासक जाणतात. आणि आपण लोकशाही ती हुकुमशहाप्रमाणे राज्य करणारे राज्यकर्ते आता आहेत. हीच राजकर्ते आपल्याला स्वराज्याचं स्वप्न दाखवतात, आपल्याला शिवशाहीचं स्वप्न दाखवतात, पण त्यांना आता आपल्याला सांगायची वेळ आहे की स्वराज्य जरूर उभं राहतं, पण ते त्यागातून उभं राहतं, ते स्वार्थातून उभा नाही राहत. स्वतःच्या तंबड्या भरून, स्वतःचे खिसे भरून, स्वतःच्या लाचाऱ्याचे फौजा तयार करून, स्वतःचे अंधभक्त तयार करून, स्वतःचे गुलामगिरीतली मान मानसिकता असलेली पिढी तयार करून स्वराज्य आणि शिवशाही निर्माण होत नसते. आजचा दिवस आपल्याला इतिहासातून हीच प्रेरणा देणार आहे की स्वराज्य निर्माण होतं, पण ते त्यागातून निर्माण होतं, ते निष्ठेतून निर्माण होतं. निष्ठवंतांची जेव्हा मांदियाळी इथे असेल आणि जेव्हा त्यागाची त्याग करणारे लोक असतील, स्वतःचा स्वराज्यासाठी आपल्या राज्यासाठी प्राण तर हाती घेणारे जेव्हा मावळे ते निर्माण होतील, तेव्हाच शिव शिवशाही अवतरते, तेव्हाच स्वराज्य निर्माण होतं, तेव्हाच आपलं राज्य येतं. आणि आपल्या राज्यासाठी आपण शिवछत्रपतींच्या दिवसाची प्रेरणा सदैव आपल्या रक्तामध्ये तेवत ठेवली पाहिजे, कारण हे स्फुलिंग चेतवणारे रसायन आहे. हे रसायनच आपल्याला प्रेरणा देणार आहे. काहीतरी चांगलं घडू शकतं, एवढीच एक ऊर्जा आपल्या आजच्या दिवशी मिळते आणि हा जो उत्सव आहे हा उत्सव साजरा होतो, त्याच्यातून युवकांना ही प्रेरणा नक्कीच मिळते आणि आपण तेच केलं पाहिजे. फक्त राजकर्त्यांना काही गोष्टी सांगण्याच्या आहेत त्या सुद्धा आपण जरूर सांगितलं पाहिजे की स्वराज्य हे त्यागाचं प्रतीक आहे आणि तुम्ही सर्वजण स्वार्थी आहात. तुमच्याकडे लाचारांच्या फौजा आहेत, शिवछत्रपतीकडे निष्ठावंतांच्या फौजी होत्या आणि जेव्हा निष्ठावंत निर्माण होतात, त्याग निर्माण होतो, तिथंच स्वराज्य निर्माण होतं. तुम्ही शिवशाहीचे आणि स्वराज्याचे नाव सुद्धा इथून पुढे घेऊ नका. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा.